ठोक चल.
थोक फेकले फेकले.
अरे आता म्हणजे खोटं बोलतो का रे तू? अजून काम राहिलेलं दिसतंय. बरं, घराच्या पुढे एवढं मोठं म्हणलं तुला सोडत
आता बांधलं बाबा.
तिथं पुढंच आहे. जाऊ दे, मस्त. ते कॅमेरा लाव, तिकडे कॅमेरा लाव.
हो, बस तेच ते तुम्ही आयडिया सांग.
हा, कोणी तुझ्या केसाला धक्का लागत नाही. अजून काम राहिलेलं दिसतंय.
असं नाही.
माझ्याकडे यायचं नाही आणि हाजरी दावायचे. आणि शेतात काम करतो म्हणजे तू दरोडेखोर शंभर टक्के. शेतात काम नाही करायचा. शेतात, आपल्या शेतात आपण काम करत असताना ते पीक काय घेतलं त्याची नोंद करायची, तर पिकाचा विषय घ्यायचा, त्याचे फोटो काढून ठेवायचे, उपयोगी पडतो. बाकीचे सेल्फी काढत बसण्यापेक्षा हे चांगलं आहे. हां, कामं केल्याने काय फरक पडत नाही. आणि तुम्ही सुधारला, बाकी दहा जण मनात सुधारतो, परंतु तू एकटा खराब झाला. ह्या पोरांकडे बी तुझ्या संग नुसतं फिरले तरी ह्या लोकांवर बी तुझ्याकडचंच पाहण्या दृष्टिकोन होतो, लक्षात ठेव, कळलं का? त्याच्यामुळं आपण चांगल्या विचारानं, सरांचं एवढं चांगलं काम आहे यार, तुमच्यासाठी रात्रंदिवस ते जगतात की बाबा माझ्या गावातली पोरं चांगले व्हावं, माझ्या गावात पोरं. माझी तुमची ओळख बी नव्हती. त्या सरांनी मला मागं लागून मागं लागून बोलवून, मी तर तिथं कधी खवळतो, हे बाबा मला झोप बी पिऊ दे बाबा, तुझं काय तिकडं जवळ आहे का तू, मी कुठं तू कुठं.
नाही नाही नाही,
हां, एक हजार किलोमीटर मी यायचं, तुम्हाला समजावून सांगायचं आणि मी जायचं. तर माझा देव माणूस तुमच्याकडं आहे, तर त्याच्या नावाला तुम्ही आपल्यापासून डाग लागू नये, भांडणं करू नये, कुटाणं करू नये, सन्मानाने आणि स्वाभिमानाने जगा. तुमच्यासाठी अजून चांगलं करायला होतं. असं सपराच्या जागी मला घर बांध.
एक नंबर बोलले तुम्ही, एक नंबर बोलले तुम्ही.
हां, चला या,
आम्ही
शांत मिळते का? झोप येते का?
हो तंबाखू खाल्ली की संडास मोकळी होते साहेब.
असं मी बी चालू करतो.
नाही नाही, आहे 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 पुतणे आहे आम्ही.
हाय हाय, असं गुरु आहे बघा.
हा, दारू रुपये दारू रुपये द्या.
नाही नाही बाबा, हा पंचवीस फूट लांब आहे.
काढा फोटो.
तिकडे तिकडे या, तिकडे समोर या असं.
अरे सगळे
ह्या ह्या साईडला या. कुठे गेले पोरं?
गाडी घ्या.
महायुती आघाडी आहे, महायुती.
तुला बळ नाही सोडत.
नाही हो साहेब.
बरं, घराच्या पुढे एवढं मोठं म्हणलं तुला सोडत
आता बांधलं बाबा.
तिथं पुढंच आहे. जाऊ दे, मस्त. ते कॅमेरा लाव, तिकडे कॅमेरा लाव.
हो, बस तेच ते तुम्ही आयडिया सांगितली, मस्त सांगितली.
हा, आणि कॅमेरा तुम्हाला फोटो काढतो. हा, कोणी तुझ्या केसाला धक्का लागत नाही. हा, चल.